नुकत्याच आलेल्या नैसर्गिक वादळामुळे पालघर तालुक्यातील दांडी गावातील नुकसान झालेल्या ग्रामस्थांना शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांचा मदतीचा हात. जवळजवळ एकोणतीस कुटुंबांना घरावरील पत्र्याचे वाटप करण्यात. गेल्या दोन दिवसांपूर्वी पालघर तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे दांडी गावातील एकोणतीस घरांची मोठी पडझड झाली. अचानक आलेल्या या वादळामुळे कित्येक घरांचे पत्रे उडाले तर अनेक घरातील वस्तूंचे नुकसान झाले. सदरची बाब दांडी गावातील ग्रामस्थांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्याकडे मांडल्यानंतर व मदतीची अपेक्षा व्यक्त केल्यानंतर त्यांनी लगेचच नुकसान झालेल्या या एकूण एकोणतीस घरातील कुटुंबांना दिलासा मिळावा याकरिता गावात जाऊन पत्र्यांचे वाटप केले व कुठल्याही प्रसंगात त्यांच्यासोबत राहण्याची ग्वाही दिली. राजकीय पक्षात कार्यकर्ते खूप असतात, जे निवडणुकीच्या आधी येऊन स्वतःच्या पक्षाला मतदान मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतात, परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या घरांना केवळ तोंडी दिलासा देण्याऐवजी प्रत्यक्ष जाऊन मदतीचा हात दिल्याने दांडी गावातील ग्रामस्थांनी शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे व शिवसेनेचे आभार मानले. या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंदन संखे, शिवसेनेच्या जिल्हा संघटिका वैदेही वाडान, शिवसेनेचे दांडी गावातील कार्यकर्ते कुंदन दवणे, संजय आकरे, दांडी सोसायटीचे chairman Nandukumar Tamore, vice chairman Rajendra Pagdhare, Suresh Mestri, Sanjay Tamore, Devendra Keni, Avadhoot Tamore यांसह दांडी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.